ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, गीतेची महत्ता भाग 2. ओव्या आहेत 1673 ते 1683. ज्ञानदेव गीतेची थोरवी नाना उत्प्रेक्षाने वर्णन करत आहेत. की श्लोकांची या आवारा सातशते करुनी सुंदरा सर्वागम गीतापुरा वसो आली.
अथवा 700 श्लोकांचा सुंदर कोट करून सर्व शास्त्रे गीतारूपी शहरात राहावयास आली आहेत.
की निजकांता आत्मया आवडी गीता मिळावया श्लोक नभती बाह्या पसरू काज.
अथवा हे श्लोक म्हणजे गीता ही आपला पती जो आत्मा त्यास आवडीने भेटण्याकरता आली असता तिने पसरलेले बाहूच नव्हेत काय?
की गीता कमळीचे भृंग, की ते गीता सागर तरंग, की हरीचे हे तुरंग गीता रथीचे.
अथवा हे श्लोक गीतारूपी कमळावरील भुंगे आहेत, अथवा गीतारूपी समुद्रावरील हे श्लोक म्हणजे लाटा आहेत, अथवा श्रीहरीच्या गीतारूपी रथाचे हे श्लोक म्हणजे घोडेच आहेत.
की श्लोक सर्व तीर्थ संघातू आला श्री गीते गंगे आतू, जे अर्जुन नरसिंहस्तू झाला म्हणून.
अथवा अर्जुन हा सिंहस्थ झाला म्हणून श्लोकरूपी सर्व तीर्थांचा समुदाय श्री गीतारूपी गंगेत आला.
की नोहे हे श्लोक श्रेणी अचिंत्य चित्त चिंतामणी, की निर्विकल्पा लावणी कल्पतरुंची.
अथवा ही श्लोकांची पंक्ती नव्हे तर अचिंत्य जे ब्रह्म ते चित्ताला देणारा चिंतामणी आहे, अथवा निर्विकल्प ब्रह्माला देणारी श्लोक ही कल्पतरूंची झाडे लावलेली आहेत.
ऐसी शते सात श्लोका परी आगळा एक एका, आता कोण वेगळी का वाना वापा.
असे 700 श्लोक आहेत, परंतु एकापेक्षा एक वरचढ आहेत. आता कोणाची निवड करून वेगळे वर्णन करावे?
तान्ही आणि पारठी इया कामधेनु ते दिठी, सुनी जैसी या गोठी कीजतीना.
ही तान्ही आहे अथवा पारठी म्हणजे वयस्कर आहे, या गोष्टी कामधेनूच्या दृष्टीने पाहिले तर जशा करता येत नाहीत.
दीपा आगिलू मागिलू सूर्यू धाकुटा वडिलू, अमृत सिंधू खोलू उथळू कायस.
दिव्याला आधीचा व मागचा भेद कसला? सूर्याला धाकटा व वडील हा भेद कसला? अमृताच्या समुद्राला खोल व उथळ हा भेद कसला?
तैसे पहिले सरते श्लोक न म्हणावे गीते, जुनी नवी पारिजाते आहाती काही.
त्याप्रमाणे गीतेच्या श्लोकात हे पहिले उत्तम व हे शेवटले कमी योग्यतेचे असे प्रकार आहेत असे म्हणू नये. पारिजातकाच्या फुलात जुनी नवी हे भेद आहेत का?
आणि श्लोका पाडू नाही हे कीर समर्थू काही, येथ वाच्य वाचकही भागू न धरी.
आणि श्लोकांमध्ये कमी योग्यतेचा व अधिक योग्यतेचा असा भेद नाही असे खरोखर काय समर्थन करू? या गीतेत वाच्य व वाचक हीही निवड होत नाही.
जे इये शास्त्री येकू श्री कृष्णाची वाच्य वाचकू, हे प्रसिद्ध जाणे लोकू भलत आहे.
कारण की या गीताशास्त्रात एक श्रीकृष्णच वाच्य व वाचक आहेत हे प्रसिद्ध आहे व वाटेल त्या मनुष्यालाही हे माहीत आहे. ज्ञानदेव पुढे गीतेच्या श्लोकांवर आणखी उत्प्रेक्षा करताना म्हणतात की गीतेचे 700 श्लोक म्हणजे जणू किल्ल्याची तटबंदी आहे व त्या किल्ल्यात इतर सर्व शास्त्रे सुखाने नांदत आहेत. शास्त्रे एकमेकांच्या विरोधी मते प्रदर्शित करतात, पण गीतेने या सर्व शास्त्रांचा समन्वय साधला आहे हे ज्ञानदेव या उत्प्रेक्षेतून सुचवत आहेत. किंवा गीतेचे हे 700 श्लोक म्हणजे 700 बाहू आहेत व या बाहूंनी गीता आपला पती जो आत्मराज त्याला प्रेमाने आलिंगन देत आहे. यातून गीतेमुळे आत्मप्राप्ती होते असं सुचवलेलं आहे. किंवा श्लोक म्हणजे गीतारूपी कमळातील भ्रमर आहेत. भ्रमर जसे कमळातील परागकण सगळीकडे पसरवतात त्याप्रमाणे हे 700 श्लोकरूपी भ्रमर गीता कमळाचा सारभाग असे परागकण सर्व दिशांना पसरवित आहेत. किंवा हे श्लोक म्हणजे गीतारूपी समुद्रावरील लाटा आहेत. समुद्र व त्यातील लाटा जशा एकरूप असतात त्याप्रमाणे गीता व त्यातील श्लोक हे एकरूप आहेत. सर्व श्लोकातून एकच तात्पर्यार्थ गीतेला सांगायचा आहे. आणि गीता हा जणू काही श्रीकृष्णांचा रथच आहे व 700 श्लोक म्हणजे त्या रथाचे घोडे आहेत. रथाला घोडे जोडले की रथ इष्टस्थळी लवकर पोचतो. त्याप्रमाणे हे 700 श्लोक जीवाला आपले इष्ट जो मोक्ष त्या ठिकाणी लवकर पोचवतात. किंवा अर्जुन म्हणजे सिंहस्थाचा पर्वकाळ आहे व श्लोकरूपी सर्व तीर्थांचा समुदाय गीतारूपी गंगेत येऊन मिळालेला आहे. अर्थातच या गीता गंगेत स्नान केल्यावर सर्व तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य मिळेल. सिंह राशीत बृहस्पतीचा म्हणजे गुरुचा प्रवेश झाला की त्याला सिंहस्थ असे म्हणतात. हा पर्वकाळ 12 वर्षांनी एकदा येतो. त्यावेळी सर्व तीर्थे एका विशिष्ट स्थळी एकत्र येतात अशी समजूत आहे. नाशिकमध्ये गोदावरीत सर्व तीर्थे एकत्र येतात म्हणून तिथे महाकुंभ मेळा होतो. देवासुरांनी समुद्र मंथन करून अमृत प्राप्ती करून घेतली तेव्हा अमृताचा कुंभ प्राप्त झाला होता. त्या कलशातील अमृत मिळवण्यासाठी देव आणि असुर यांच्यात कलह निर्माण झाला.
त्यावेळी त्या कलशातील काही थेंब गंगा, गोदावरी व क्षिप्रा या तीन नद्यांमध्ये पडले. म्हणून सिंहस्थ पर्वणीच्या वेळी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. यावेळी गंगेत स्नान केल्याने अमृतप्राप्ती होते. तसेच अर्जुनरूपी सिंह राशीत श्रीकृष्णरूपी गुरुने प्रवेश केलेला आहे. तेव्हा जे अमृत प्राप्त झाले ते अमृत सेवन करून जीवाला मोक्ष प्राप्ती होते. पुढे ज्ञानदेव म्हणतात की हे श्लोक म्हणजे केवळ 700 श्लोकांची ओळ नसून अचिंत्य तत्वांचा चित्ताला साक्षात्कार घडवून देणारी चिंतामणी रत्नेच आहेत. चिंतामणी ज्याप्रमाणे चिंतिलेली गोष्ट देतो त्याप्रमाणे हे 700 श्लोक ज्याची कल्पनाही करता येणार नाही अशा मोक्षाची प्राप्ती करून देतात. किंवा हे गीतेचे 700 श्लोक म्हणजे कल्पवृक्षांचे उद्यान आहे. ते निर्विकल्प अशा परब्रह्मरूपी फळाची प्राप्ती करून देणारे आहेत. असे हे गीतेचे 700 श्लोक एकापेक्षा एक वैशिष्ट्यपूर्ण आहेत. मग त्यात उच्च नीचता कशी सांगता येणार? ज्ञानदेव यासाठी उपमा देतात की दिव्यांमध्ये आधीचा दिवा आणि नंतरचा दिवा असा भेद करता येत नाही. दोघे सारखाच प्रकाश देतात. सूर्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत कमी जास्त तेजाने तळपतो, पण म्हणून सकाळ संध्याकाळचा सूर्य कनिष्ठ आणि मध्यान्हीचा श्रेष्ठ असं मानता येत नाही. अमृताचा समुद्र खोल असो किंवा उथळ असो, त्याचे महात्म्य सारखेच असते. ही वयस्क व ही तानी असा भेद कामधेनूच्या बाबतीत संभवत नाही. पारिजातकाच्या फुलांमध्ये नवी जुनी असा भेद करता येत नाही. त्याप्रमाणे गीतेच्या 700 श्लोकातील एखादा श्लोक श्रेष्ठ व एखादा कनिष्ठ असं म्हणता येत नाही. या श्लोकात तरतम भाव नाही याचे आणखीन कशाला समर्थन करावे? या गीतेतील श्लोकांमध्ये वाच्य व वाचक अशीही निवड करता येत नाही, कारण एकटे श्रीकृष्णच वाच्यही आहेत आणि वाचकही आहेत. ज्ञानदेवांनी सांगितले की भगवान श्रीकृष्ण हेच वाच्य आहेत व वाचक आहेत. वाचक म्हणजे सांगणारे आणि वाच्य म्हणजे सांगितले जाणारे. भगवंतांनी गीता सांगितली म्हणून ते वाचक आहेत व त्यांनी सांगितलेली भगवद्गीता म्हणजे त्यांचेच आत्मरहस्य अथवा स्वरूप आहे. भगवंतांचा सर्व व्यवहारच सच्चिदानंद स्वरूप आहे. भगवान श्रीकृष्ण सगुण साकार दिसत असले तरी त्यांची अखंड निर्गुण निराकारता अवतारकालीही कायम असते. त्यामुळे वाच्य व वाचक एकटे श्रीकृष्णच आहेत. अशी गीतेची महती गाऊन ज्ञानदेवांनी पुढे गीतेची फलश्रुती सांगितली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.